जय जय गुरुदेव दत्त. वटपौर्णिमेला कोणत्या रंगाची साडी किंवा कपडे घालू नये? वटपौर्णिमा म्हणजे सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा दिवस. या दिवशी साडी नेसताना रंगाचा विचार करणे का गरजेचे असते? पूर्वीपासून काही रंग टाळण्याची परंपरा आहे. विशेषतः काळा, निळा आणि गडद राखाडी रंग वर्ज्य मानला जातो. सोबत प्लेन पांढऱ्या रंगाचे कपडेही घालणे टाळावे, कारण हे रंग दुःख, शोक किंवा अशुभतेचे प्रतीक मानलं गेलं आहे. काळा रंग नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो असं मानलं जातं. वटसावित्रीच्या पूजेमध्ये सकारात्मक ऊर्जा, भक्ती आणि पवित्रता असावी म्हणून शुभ रंग निवडले जातात. या दिवशी देवी सावित्रीचं पूजन केलं जातं. आधुनिक काळात रंगांमागचं तात्विक कारण समजून घेणं महत्त्वाचं आहे. काळा रंग उन्हाळ्यात उष्णता अधिक शोषतो, त्यामुळे देखील टाळावा लागतो. वरून समाजामध्ये शुभ रंगाकडे सकारात्मकतेने पाहिलं जातं, त्यामुळे ते आत्मविश्वास वाढवतात. तुम्ही कोणता रंग परिधान करावा हा तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, पण परंपरा आणि भावनेचा आदर ठेवून काही रंग टाळल्यास वाईट ठरत नाही. चला तर मग सावित्रीचं पूजन श्रद्धेने, प्रेमाने आणि योग्य रंगात साजरं करूया. जय जय गुरुदेव दत्त.